दिवसभरात किती पाणी प्यावे आणि का? पाण्याचे फायदे. पाणी ही निसर्गाने आपल्याला दिलेली देणगी आहे, जी आपल्याला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यास मदत करते. मानवी शरीराचे कार्य योग्य प्रकारे होण्यासाठी पाणी महत्त्वाची भूमिका बजावते. आपल्या शरीराचा सुमारे 70% भाग पाण्याने बनलेला आहे आणि पृथ्वीचा सुमारे 71% भाग पाण्याने व्यापलेला आहे. आता तुम्ही कल्पना करू शकता की पाणी किती महत्त्वाचे आहे. डॉक्टरही नेहमी जास्तीत जास्त पाणी पिण्याचा सल्ला देतात. उन्हाळ्याच्या हंगामात हे अधिक महत्त्वाचे बनते. पाणी पिण्याने केवळ शरीराला डायहायड्रेट ठेवण्यास मदत होत नाही, तर शरीराला इतर अनेक आरोग्य फायदे देखील मिळतात. आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की निरोगी राहण्यासाठी दररोज किती पाणी पिणे आवश्यक आहे आणि त्याचे फायदे काय आहेत. अनेक अभ्यासातून असे दिसून आले आहे की आरोग्याच्या जोखमीपासून शरीर सुरक्षित ठेवण्यासाठी प्रौढ व्यक्तीने दररोज किमान 2.7 लिटर पाणी प्यावे. असे करण्यात अयशस्वी झाल्यास निर्लज्जीकरणाचा धोका वाढू शकतो. आदर्श व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचे तर एखाद्याने दिवसातून किमान 7 ते 8 ग्लास पाणी प्यावे. तथापि शरीराला आवश्यक असलेल्या पाण्याचे प्रमाण देखील आपण दिवसभर करत असलेल्या कामावर पूर्णपणे अवलंबून असते. याचा अर्थ तुम्ही तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये काम करत असाल की बाहेर तेजस्वी सूर्यप्रकाशात. त्यामुळे प्रति व्यक्ती आवश्यक असलेल्या पाण्याचे प्रमाण अनेक घटकांवर अवलंबून असते आणि व्यक्तिपरत्वे बदलू शकते. भरपूर पाणी पिण्याचे काय फायदे आहेत? शारीरिक क्षमता वाढण्यास मदत होते. पाणी पिल्याने शरीराला डायहायड्रेट तर राहतेच, शिवाय दिवसभराच्या कामासाठी ऊर्जा मिळते, ज्याच्या मदतीने तुम्ही दिवसभर चांगले काम करू शकता. जेव्हा शरीर पूर्णपणे हायड्रेटेड असते तेव्हा शारीरिक हालचाली देखील सुधारतात. निर्जलित शरीराला काही साधी कार्य करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो, कारण हायड्रेशनच्या मेंदूवर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. अभ्यासानुसार थोडे निर्लज्जीकरण देखील मेंदूच्या कार्यावर परिणाम करू शकते. जर तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर सर्वप्रथम तुम्ही पुरेसे पाणी प्यावे. असे केल्याने बद्धकोष्ठतेच्या समस्यापासून बऱ्याच अंशी आराम मिळू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला किडनी स्टोन असेल तर त्याच्यासाठी भरपूर पाणी पिणे फायदेशीर ठरू शकते. किडनी स्टोनच्या रुग्णाला दिवसभरात किती पाणी प्यावे हे डॉक्टर सहसा सांगतात. त्याला फॉलो केल्याने यामध्ये खूप मदत होऊ शकते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.